हा 110 रुपये. ए ओ बकरे, हा 110 रुपये. हा 110 रुपयाला कोबी कदम बाय. हा 110 रुपये, 20 रुपये. हा 120 रुपये. म्हणजे बघे, हा 120 रुपये. यो 120 रुपयाला कोबी. हा शिवा, 120 रुपये, 20 किलो आहे. हा 120 रुपये. यो 120 रुपयाला कोबी. हा 120 रुपये, 30 रुपये माडा. 130 रुपये मोठी भरती आहे. हा 130 रुपये. यो 130 रुपयाला ये. हा 130 रुपये मुजावर. हा 130 रुपये शिंदे बाय बघा. हा 130 रुपये.
हे किती आहे?
रुपये, 50 रुपये.
किती आहे बघ बरं.
हा 150 रुपये, 70 रुपये, 20 किलो भरती आहे. हा 150 रुपये.
हे काढू ना?
यो
इथं मागे ठेवू दे. तू मागे ना.
60 रुपये, 70 रुपये. हा 170 रुपये. यो 170 रुपये, 80 रुपये, 200 रुपये मांड बंडू लावळी. एक 20 किलो आहे. हा, एक छग्याला मांडायचं ना?
हा.
हा, एक राहिलाय. ए दादा, तुला मांडा. हा, एक राहिला. ए गवळी, मांडा कोबी. आकाश, मांडा कोबी.
वांग बघ.
मांडा का तुम्हाला पण बाय? 20 किलो आहे ते.
हा.
श्रीकांत खरे.
कुठं ते खरे पाहिजे ना?
श्रीकांत.
काय?
वांग.
कोबी मांडा त्यांना. ए.
केवढ्याला आहे?
200 रुपयाला दे. ए जगे, तुला मांडलाय तुझ्यावर तुला. ए वशकर कोबी. हा 150 रुपये एकावर दोन्ही. हा 150 रुपये. यो 150 रुपयाला कोबी. हा 150 रुपये. हा 150 रुपयाला कोबी.
निलाव आल्यावर घ्या.
हा 150 रुपये बक्की. अरे चांगला कोबी आहे.
घे एक, चल एक घे.
हा 150 रुपये. यो 150 रुपये, 60 रुपये गवळे, 70 रुपये, 70 रुपये मांड गवळी दोन.
मांड
तुझी वांग नेलं मांडलाय कोणी?
लावायचे अजून एक, हा, एक लावलं.
गवळे त्या अनभोलेकरनं अनभोलेकर नाही ऐक की
त्या पाण्याला एक शूटिंग.
हा.
अनभोलेकरनं तिथं टमाटा उचला लाव त्याला दोन.
घेतले का?
आपल्या काय येणार टमाटा ते.
विना काटा का?
हा विण्याला सांग, ती नको म्हणतोय, साधा पाहिजे म्हणतोय.
काय ही गावरान चांगला आहे की उलट गावरानच चांगला आहे कार्यक्रमाला.
बरं ए बघ विचारून त्याला, चालतंय गावरान.
अरे उलट गावरान चांगला आहे. मला कुठला बी घ्या पण गावरान चांगला.
होय इकडं.
त्या पाण्याला शिपू मांडली काय?
मानले मानले, बघ विचारून मग घे घे, नाही तर मग ते दोन पालक तर काढून घेतात लगेच.
बेकार घालणार कुठे गेला ती?
ये दे थांबा.
आ चला वांगी, ए वांगी वांगी. आ 25 रुपये 30 रुपयाला वांग आहे. आय 30 रुपये, ल्यो 30 रुपये, 40 रुपये, आय 40 रुपयाला वांग आहे. 50 रुपये, 60 रुपये, 70 रुपये, 80 रुपये, 100 रुपये, 100 रुपये, ल्यो 100 रुपये, 100 रुपये मान पायगन आहे. आय 200 रुपये, 300 रुपये, आय 300 रुपयाला वांग आहे. आय 300 रुपये, 500 रुपये, 600 रुपये, 700 रुपये, 50 रुपये, 800 रुपये, यो 800 रुपये, 10 रुपये, 50 रुपये, 900 रुपये, 50 रुपये, 1000 रुपये, यो 1000 रुपये, 1000 रुपये मान बावड्या. आय घेवडा एकच. आय 100 रुपये, आय 100 रुपये, 50 रुपये, आय 50 रुपये नुसते आहे.
दोन आहे, दोन दोन.
आय एकावर दोन 50 रुपये, 60 रुपयाला घेवडा आहे. आय 60 रुपये, आय 60 रुपयाला घेवडा आहे. आय 60 रुपये वशकर. आणि नुसतं 60 रुपये, 70 रुपये, 70 रुपयाला घेवडा आहे. आय नुसतं 70 रुपये, यो 70 रुपयाला घेवडा आहे.
हे
आय 70 रुपये, 75 रुपये, 75 रुपये, आय 75 रुपयाला नुसते आहे. 80 रुपयाला लाटी, 80 रुपये, 80 रुपये भय मुक्षे, 80 रुपये, यो 80 रुपये, 90 रुपये काटे, 90 रुपये, आय 90 रुपयाला घेवडा आहे.
कुठं शिरालाय मध्ये मध्ये?
आय 100 रुपये, 100 रुपये, 100 रुपये मांडी वशकर एक. आय एक मांडा कोणाला 100 रुपयाला काटे मांडू का? ए
100 रुपयाला पिशवी गेली भाऊसाहेब, 2000 झालं ना 8000 झालं.
उतर तुझा. आय 50 रुपये, 60 रुपयाला आहे.
शेतकरी हेलिकॉप्टर नेईल की बाजारात खाली मला 10 लाख किलो मागणार कमी.
आय 60 रुपये, आय 60 रुपयाला घेवडा आहे. आय 60 रुपये नुसतं 60 रुपये, आय 70 रुपये, 70 रुपये, आय आहे 70 रुपये देव, 70 रुपये देवकर नुसतं 70 रुपयाला पिशवी.
आपा एवढा चांगला ढिगार करा.
हो, नुसतं 70 रुपये. 80 रुपये, 90 रुपये, 90 रुपये म्हणते मुक्षे. आहे 200 रुपये, 10 रुपये, 50 60 रुपये, 300 रुपये, 10 रुपये, 50 रुपये, 350 रुपये, 60 रुपये, 70 रुपये, 400 रुपये, 400 रुपये, 10 रुपये, 10
अच्छा वाला माल है क्या वो? पिंटा तू का बोला ना बोलत का नाही मग अशी तुला पण वांगी कशी येते ते म्हणणार नाही दोन सारखे येते मामा इकडे.
मी कधी म्हणलं?
रुपये, 410 रुपये देव, 410,
मी नाही. नाही.
मिलिया.
410. लक्ष्मण देवकर एक मान, एक बावड्या मांड, एक बारशी मांड.
हो, काय काय केलं बारशे?
लक्ष्मण देवकर, बारशी बावड्या. आय 50 रुपयाला वांग आहे. आय 50 रुपयाला निसते. आय 50 रुपये, 60 रुपये, आय 60 रुपये देव, 60 रुपयाला वांग आहे. आय 60 रुपये, 70 रुपये. हे बघ बावडे चांगला आहे. आय 70 रुपये, 80 रुपये, 90 रुपये मान रोख.
ए बावड्या मिसळते ना.
आहे हा 200 रुपये, 300 रुपये, हा 300 रुपये, 50 रुपये, 400 रुपये, 50 रुपये, 500 रुपये, 50 रुपये, 550 रुपये, 600 रुपये.
400 रे बाय.
आहे 600 रुपये वांग आहे.
टमाटर घेतला? टमाटर.
आहे 600 रुपये देव, 600 रुपये काटे.
सांगितलं त्या पोराला, ते मला तिथं आल्यावर काम.
आहे 600 रुपये देव, 600 रुपये, 10 रुपये, 10 रुपये देव रे.
तीन आणले एक नेले बरं.
हा? 610 रुपये, 20 रुपये, 50 रुपये माड कंगले एक आणि एक सुवास गुगे.
काय वांग.
काय कवळं आहे. हं, खा. आय भोपळा आहे.
कोडू पहाड्या.
आ चला दुधिया दुधिया.
थांब जरा, थांब.
आय 100 रुपयाला भोपळा एकाची. आय 100 रुपये, 10 रुपये, 20 रुपये, 30 रुपये, 40.
एक नाही काय सर किती?
आय 200 रुपये, 10 रुपये, 20 रुपये, 30 रुपये, 50 रुपये, 60 रुपये, 70 रुपये, 300 रुपये, 10 रुपये, 310 रुपये मान सागर भोसले.
माझे बरं. काय उचलले काय उचल.
आय 100 रुपये, 100, 150 रुपये, 60 रुपये, 70 रुपये, 75 रुपये, 80 रुपये, 85, 90 रुपये, 90 रुपये मान पायगन. 190. हा चला एक कारले. आय 25 रुपये, 30 रुपयाला कारले एकाची. आय 30 रुपये, 40 रुपये, 50 रुपये. आय 50 रुपये, आय 50 रुपये निसते. आय 60 रुपये, 60 रुपये जो, 60 रुपये बघाडे, 70 रुपये मांड बघाडे. आय 70 रुपयाला ये. आय 70 रुपये जो, नुसतं 70 रुपये. आय 70 रुपये. ए बघ मास्तर चांगलं आहे. आय 70 रुपये नुसते. आय 70 रुपये. हा 70 रुपये मांड मंडू लावळ. हा 20 रुपये, 30 रुपये, 30 रुपये, 30 रुपये मांड बघाडे. आय 10 रुपयाला ये. आय 10 रुपये नुसतं, 10 रुपये, 10 रुपये मांड बघाडे.
2, 4, 6,
15 आहे ते.
12 ते 15. आहे किती म्हणायचे? हा 100 रुपये, 50 रुपये. हा 150 रुपयाला कारले. हा 150 रुपये, 60 रुपये. हा 160 रुपये, 70 रुपये. ए कारली, ए कारली, कारली, ए कारली. हा 170 रुपये, 80 रुपये, 200 रुपये. आय 200 रुपयाला कारले. ओके, I 200 रुपये. ए गवळे बघ चांगला आहे. हा 200 रुपयाला कारले जम जम. आय 200 रुपये. ए आकाश, हा 200 रुपये, 10 रुपये चांगले, 210 रुपये. हा 210 रुपये, 20 रुपये, 220 रुपये देव, 220 रुपये काटे.
हे त्या टमाटर ते घेऊ ना घेतलं.
आय 220 रुपये देव, 220 रुपये, 30 रुपये, 30 रुपये.
कोथिंबीर बी ते घेऊन त्याला, कोथिंबीर आणि पालक.
ए राहुल, 230 रुपये. काय आय 50 रुपये, 250 रुपये देव, 250 रुपये देवकर. चांगला आहे बघा, फोडून बघा. हा 250 रुपये, 60 रुपये, 60 रुपये. ए सद्दाम, माल माल चांगला आहे, अजून काय पाहिजे? पलटी करून बघ. अरे बाय 270 रुपये देव, 70, 80 रुपये, 300 रुपये मांड सद्दाम. एक सद्दाम मांड, एक तानाई फुगे मांड, एक बाळू गाडगे मांड, एक जमजम मांड, एक लक्ष्मण देवकर मांड, एक काटे मांड. गवळी तुला चार मांडू का?
बघू दे आधी.
अरे माल चांगला आहे, सोडून बघ हो कुठला बी. चार मांड गवळे, एक मांड राहुल. हा तीन राहिले. हा एक मांडू लवळ मांड. पाच का चार? खरे बाय तुम्हाला. ए पाच करू, एक चांगला आहे.
मांडा मांडा पाच यार.
अरे असू दे, चांगली आहे ती.
हा.
अहो, बस चार.
कुठले ते गेलेले काकडे किती गेला?
ए तुला म्हणू.
10 तर आहे का हे मला?
हा 300 रुपये, दोन राहिले ते.
हे घेऊन तर करू आपण. काय केलं? पुढं मानलं नाही ना?
गवळीला पाच, दोन राहिले ते. हा 300 रुपयाला. ए वाळुजकर कारले, दोन राहिले ते फक्त.
6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 15.
चांगला आहे. हा 300 रुपयाला महाग आहे होय.
आणि ते मागचं कोणाचं आहे ते?
राहुलचा आहे बोंग तुम्हाला म्हणा.
मग काय बघू, एवढं एवढं दिसतंय म्हणलं कमी.
मोठ्या पिशवी आहे त्याला का त्या इथं लावल्यावर मग तुझं हे करताय.
10 किलो, 10 किलो.
राहता तुला म्हणा 300 रुपये, दोनच राहिले ते. मांड एक राहता, एक मांड तुम्हाला, तुला एक मांड तुम्हाला 300 रुपये, दोनच राहिले ती, ती गेली ती.
ए बोडके कुणी एक विचार बर.
काय?
भेंडे भेंडे.
आय 25 रुपये, 30 रुपयाला भेंडी. आय 30 रुपये, 40 रुपये, आय 40, 50 रुपये, आय 50 रुपयाला भेंडी. आय 50 रुपये निसताय ले भेंडी भेंडी. आय 50 रुपये जो 50 रुपयाला ये. आय 50 रुपये निसताय. आय 50 रुपयाला भेंडी. आय 50 रुपये जो निसते 50 रुपयाला ये. 50 रुपये निसताय. आय 50 रुपये जो 50 रुपये.
नाही, दीपाचं महाग आहे इथं.
नुसतं 50 रुपये.
आला काय त्याच्या?
कोळे आय 50 रुपये.
हे जगतापचं नाही, मला नाही सांगितलं आता कोणी.
घ्या ना सागर भोसले.
किती?
आहे आय 100 रुपये, 50 रुपये.
हिराबाई एक.
200 रुपये.
आणि ते म्हैसगावचं ते चिटण्यात टाकत होत्या पोरग ती एक.
400 रुपये.
म्हैसगावकरांनी.
400 रुपये, 400 रुपये मुनीर भाई.
ते 400 मुनीर रुपये मांडा काय.
आय 20 रुपये, 30 रुपये, आय 30 रुपये, 40 रुपये, आय 40 रुपयाला भेंडी. आय 40 रुपये निसतंय. आय 40 रुपये चांगले आहे. 40 रुपये, आय 40 रुपये जो 40 रुपये, 40 रुपये सुवर्ण. आय वांग एकावर तीन. आय 100 रुपये, 200 रुपये. हा 200 रुपयाला वांग आहे. हा 200 रुपये, 300 रुपये मुजावर. हा 300 रुपये, 400 रुपये, 50 रुपये, 450 रुपये, 500 रुपये, 500 रुपये देवकर, 500 रुपये, 10 रुपये, 50 रुपये, 550 रुपये, 550 रुपये. ए मुजावर आय 550 रुपये एकावर तीन. आय 550 रुपये, 60 रुपये, 60 रुपये. बरं तानाजी. आय 560 रुपये यो पलटी करू का?
4 कॅरेट पाहिजे.
आय 560 रुपये, 70 रुपये, 70 रुपये, 570 रुपये गाडगे.
चार कॅरेट?
आय 600 रुपये, 600 रुपये, 10 रुपये, 20 रुपये, 30 रुपये, 50 रुपये. मकसूद एक मान. हा एक बंडू लावून मान, एक रोख मान. ए इथं आहे तुझं रोख. आहे आहे एक 10 रुपये, 20 रुपये टमाटा आहे. हा 20 रुपये, हा 20 रुपये, 25 रुपये, 30 रुपये, हा 30 रुपये टमाटा आहे. हा 30 रुपये जो 30 रुपये मान गेला विजय पवार. आय 50 रुपये, आय 50 रुपये टमाटा आहे. आय 50 रुपये, 60 रुपये, आय 60 रुपये टमाटा दिसते. हो सावंत भाई. आय 60 रुपये, 70 रुपये, आय 70 रुपये, 75 रुपये, 80 रुपये, 80 रुपये बुवा, 80 रुपये, 85, 90 रुपये, 90 रुपये जो 90 रुपये, 90 रुपये मालक. आय एकच. आय 100 रुपयाला टमाटा आहे. आय 100 रुपये, 50 रुपये, आय 60 रुपये, 70 रुपये, 200 रुपये, 10 रुपये, 20 रुपये, 30 रुपये, 30 एकच आहे. 230 रुपये, 40, 50 रुपये मांडे सुहास गुगे.
आहे आता ही मागल तेवढी. हा 200 रुपये, हा 200 रुपये, 10 रुपये, 20 रुपये. ए कांबळे, हा 250 रुपये, 60 रुपये, 70 रुपये, 300 रुपये, 300 रुपये. मांड बावड्या एक, बाळू गाडगे एक, भंडारे बाई एक, एक पलंगे मान, एक राधा मान.
थांबा थांबा थांबा. बाळू गाडगे.
बाळू गाडगे, राधा पलंगे, भंडारे. तुला पाहिजे काय? एक बंडल मांड आणि एक ह्याला मांड, ह्याला काय अमोल गाडे.
3, 6, 7, 8, 9. ए, एक एक घ्या रे, एक एक घ्या. ए, ए.
नाही नाही, माझी
काय काय
दोन्ही बी राहू तुम्हाला. मी घेतली होती आधी आणि द्यायची परत मला वर.
हा गवारी, हा 150 रुपये, हा 150 रुपये किलो आहे. दोन 150 रुपये, 60 रुपये, 60 रुपये, 65 रुपये, 65 रुपये मुनीर भाई मान.
हो किती? हो कितीला मानले?
मुनीर भाई हाय 10 रुपये, 20 रुपयाला वांग आहे. हा 30 रुपये, 40 रुपये, 40 रुपये, 50 रुपये, 50 रुपये, 60 रुपये, 70 रुपये, 70 रुपये पण सात कारले. आहे हा 200 रुपये, 300 रुपये, आहे 500 रुपये, 600 रुपये, 600 रुपये, 50 रुपये, 700 रुपये, 50 रुपये, 750 रुपये, 800 रुपये, 900 रुपये, 900 रुपये.
बरोबर बरोबर.
10 रुपये, 50 रुपये.
बरोबर होते लगा.
1000 रुपये.
हा.
1000 रुपये, 10 रुपये, 20 रुपये, 20 रुपये आणि महावीर. हा 1020 रुपये, हा 20 रुपये, 1020 रुपये, 30 रुपये, 50 रुपये मांड मुजावर.
एकूण नेलं एक.
ए वांग कुणी नेलं एक इथलं बोलले.
चला चला, जाऊ द्या, जाऊ द्या. मांडलं मांडलं, जाऊ द्या, मांडलं मांडलं मांडलं, जाऊ द्या, मांडलं.
हा 100 रुपयाला आहे. हा 10 रुपये, 50 रुपये, हा 160 रुपये, 70 रुपये, 70 रुपये, 170 रुपये राधा. हा 170 रुपये देव, 170 रुपये एकावर दोन आहे. हा दोन महिने दोन 170 रुपये.
तो सांगितलं मला.
मग काय?
विचारलं नसतं.
काय इथं आहे?
90 रुपये, 200 रुपये, 200 रुपये दो.
केवढ्याला गेलं?
200 रुपये, 200 रुपये. हो.
1050.
10 रुपये कुठलं मागल ती. 10 रुपये, 20 रुपये, 20 रुपये, 20 रुपये सुवर्ण मान.
काढली घासून.
एक राधा मान.
मरणाचं ते दिवशी पैसे कमी होते.
हो.
ओ सुवर्णबाई काय 220, तुम्ही 10 म्हणला मावशी.
अजून 30 मानलं असतं, तुम्हालाच मानलं असतं. आय 100 रुपये.
ही काकडी कोणाची आहे?
आय 100 रुपये, 50 रुपये, आय 60 रुपये, 200 रुपये, 10 रुपये, 50 रुपये, 250 रुपये, 60 रुपये, 60 रुपये, 300 रुपये, 310 रुपये, 20, 30, बघा बघा, 330 रुपये, 330 रुपये सात मान. आय वांग आहे. आय 100 रुपये, 200 रुपये, आय 10 रुपये, 50 रुपये, 60 रुपये.
हो, तुमचा काय?
रुपये.
कुठे गेले ते?
खंडागळे.
कुठे गेले?
खंडागळेच आहे ना?
होय, तुमचा आहे काय?
खंडागळे तुमचा आहे का? हा, 350 रुपये, 360 रुपये, 70 रुपये, 370 रुपये, 80 रुपये, 90 रुपये, 400 रुपये, 400 रुपये देऊ, 400 रुपये, 400 रुपये देऊ का? तुमचं नाही, ह्यांचं आहे 400. 10 रुपये, 20 रुपये, 30 रुपये देऊ म्हणा रे बाय, 40 रुपये, 40 रुपये म्हणा रे बाय मान.
क्या हजारच्या वर गेले ते तुम्हाला स्वस्त मध्ये बसले, डिस्काउंट मध्ये 40%.
आज लय वांगी, लय वांगी, वांगी. ए दादा.
हा, मग काय तर आता बघा कसं जातंय.
ए वांगी.
आता पलीकडचा अर्ध घ्या म्हणजे आपलं ओके म्हणजे झालं.
आय किती म्हणायची? ए गवळी, आय 700 रुपये, 800 रुपये, 800 रुपये, 50 रुपये, 900 रुपये, 900 रुपये देऊ, 900 रुपये देवकर, 950 रुपये देऊ, 1000 रुपये, 1000 रुपये, 10 रुपये, 10 रुपये गवळी देऊ. ज्याची बोली आहे त्याला म्हणणार 20 रुपये मुनीर भाई. हो मुनीर भाई, 1020, 1020. लक्ष्मण गवळी एक आणि हे लक्ष्मण देवकर एक आणि ते मिलिंद गवळी दोन. हा 100 रुपयाला हे 100, 10 रुपये, 10 रुपये देऊ, 110 रुपये, 20 रुपये, 20 रुपये, 120 रुपये मान मस्त बाय.
ठेवा नोटा आणि एवढा दिला म्हणून सांगा.
हा, ह्याला एक मांडले का? बरं, दादा दादाच म्हणले ना
मारलं.
लागला ते वांग्याचा मी पक्ष. आणि कोथंबीरी आतले कोथंबीर, ए कोथंबीर, कोथंबीर.
16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25.
काय 50 रुपये, 60 रुपये, 70 रुपये, 80 रुपये, 90 रुपये, 100 रुपये, 10 रुपये, 20 रुपये,
ओके. होय.
तुम्ही असताना किती होत्या व्हिडिओ?
तुमचं लागतंय.
40, 50, 50 रुपये मांड सुभाष गुगे तीन. हा 10 रुपयाला फुलं आहे, 10 रुपये, हा 10 रुपये, 15 रुपये, 15 रुपये मांड सुभाष गुगे. बर खाली.
आई 10 रुपयाला ये लिंबू. हा 10 रुपये, 15 रुपये. हा 15 रुपये लिंबू आहे. हा 15 रुपये. हा 15 रुपये लिंबू आहे शिवा. हा 15 रुपये ढिगारा आहे. हा 15 रुपये लोकरे. 15 रुपये. ए लोकरे, 15 रुपये नुसतं पायगन. हा 15 रुपये देव, 15 रुपयाला ये. हा 15 रुपयाला ढिगारा लिंबू. कांबळे 15 रुपये. अरे 15 रुपये, 15 रुपये मांड कांबळे तीन आहे.